हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर बघा, तुम्ही आत्तापर्यंत संक्रांतीचा व्हिडिओ बघत होते, तर आता कृषिकाची लूट ठेवली आहे मी दुसऱ्या दिवशी. दोन दिवस तुम्ही व्हिडिओ संक्रांतीचे बघितले, ते एकाच व्लॉगमध्ये आले आणि हा तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला. तर आता मी सकाळी आम्हाला सायंकाळी हळदी कुंकू करायचं होतं, तर त्याआधी मला ओटी भरायची होती. प्लास्टिकमध्येच मी ओटी पॅक केली सगळी. कृषिका आणि दृष्टी मला दोघी पण खूप मदत करत होत्या ओटी भरताना. मग ओटी वगैरे ते भरून झाली, पॅक केली आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढायला बसली, कारण रांगोळी काढताना पण भरपूर वेळ चालला जातो आपला.
मम्मी आणि रांगोळी काढता काढता आपलं
तर त्यासाठी म्हणून म्हटलं आधी सर्वात रांगोळी वगैरे काढून घेते, मग त्यानंतर मला उसळ पण बनवायचं होतं. तर मी साडेपाच सहाची वेळ दिली होती सगळ्यांना. मला कॉलेजमधून आल्यानंतर तयारी करायला पण वेळ हवा होता, त्यासाठी मग मी उशिराच वेळ दिली होती सर्वांना. तर आता मी दुपारी आलेली होती, तर मी दुपारी येऊन हे सगळं केलेलं आहे घरी. डेकोरेशन पण आल्यानंतरच केलं आणि मग रांगोळी वगैरे पूर्ण काढली. मी तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये पूर्ण रांगोळी काढलेली कशी काढली तर. आणि इकडे चहा पण ठेवलेला होता, मिस्टर पण आलेले होते आणि एकीकडे माझं उसळ पण झालेलं होतं.
काय चालू आहे परी? पाहू दे पाहू दे. ओहो अहो, हे टाकू नका, हे मुलं येतील तेव्हा हातात द्या.
पेस्टा.
हे टाकू नका.
हं, बरं.
हे काय?
जाऊ दे ना, पोरं घेतील ना.
हे हे ते हे
द्यायला दे ना, काय करायचं पोरांना.
हा, म्हणजे मुलांना कसं तुम्ही हातात द्याल तर छान वाटेल त्यांना, असं म्हटलं.
हा. हा, ठीक आहे.
अरे
बरं, ठीक आहे, असं ठेव वेगळं.
अरे पडलं.
हा, आणि हे छोटे छोटे आहे हे. अरे हे काढले नाही, पॅकेटच टाकले.
मग हे कोण खाणार?
नाही नाही टाकलं आता.
मग हे कोण खाणार?
अ हे तू खाणार, कृषिका खाणार. चला, हे बघा, आता थोडंसं इथे डेकोरेशन करू पडद्याला नेहमीप्रमाणे.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
आणि हॉल वगैरे क्लीन झालेला आहे.
नाही नाही नाही,
आणि इकडे
आणि इकडे देवपूजा पण झालेली होती, दिवा सुरूच होता देवघरामध्ये, त्यामुळे मग मी नंतरच शूट केलेलं आहे दुपारला. आणि ही मी बास्केट घेतली होती, डब्बे, तर ते पण मी वाणामध्ये देवाजवळ पण ठेवले ओटीसहित. आणि आता इकडे कृषिकाच्या पप्पांचं पण आटोपतच आलेलं होतं सगळं डेकोरेशन. त्यांनी बलून्स, काईट आणि लायटिंग वगैरे लावून असं थोडंफार डेकोरेशन केलेलं होतं. त्यांनाही वेळ नव्हता, ते पण थोडे लेटच आलेले होते. आणि मी टेबलवरती असं फ्लॉवर डेकोरेशन आणि आरतीचं ताट पण छान सजवून घेतलं होतं. इकडे चॉकलेट्स जे लूटमध्ये आपण टाकतो कृषिकाच्या डोक्यावरती वगैरे, ते पण छान सजवून घेतलेलं होतं.
इकडे काय नाही.
हाय कृषिका, हाय.
एक खायला घ्यायचं कसं?
आज कृषिकाची काय आहे ग? लूट आहे, लूट. आणि कृषिकाने किती मस्त ड्रेस घातलाय बघ कृषिका.
इकडे इकडे
हिला काळा डाग लावून देशील.
तुला आवडला का ग ड्रेस?
इकडे आली माझी
आणि कृषिकाचे पप्पा तिची तयारी करून देत आहे, कारण मी पण तयारी करत होती ना त्यामुळे. आहा, मस्त मस्त झाला ग. तुला फ्रॉक आवडला परी?
चॉकलेट. चॉकलेट
चॉकलेट. आणि केस करणार नाही का?
कसं ना?
करणार आहे का? अच्छा, बघा बघा आमची कृषिका कशी मटकती आहे.
हलू नको ना कशी का.
परी डान्स करून दाखव ग,
नाही,
थांब, हलू नको.
डान्स करून दाखव.
माझे पप्पा माझे पप्पा हनुमान.
कुठे ते तयारी सर्कस सुरू आहे.
हे बघा, this is my look.
छान, मस्त. आणि हे
बघा मी कशी दिसतेय. तर मी अशा प्रकारे साडी घातली आहे ही.
स्माईल तर बघा.
असं लावायचं का?
थांबा, मी दाखवते तुम्हाला पूर्ण माझा लुक.
सॉरी.
तर मी कशी दिसतेय नक्की सांगा.
चला तर बघा आता क्रिशिका आणि माझी पण तयारी पूर्ण झालेली होती. तर मिस्टरांना म्हटलं आमचा पूर्ण लुक दाखवा, तर त्यांनी आम्हाला छान शूट केलेलं होतं तुमच्यासाठी. आणि ही बघा जी मग मगाशी तुळशीजवळ जी रांगोळी काढत होती ती आता पूर्ण झालेली होती, थोडीशी मिटलेली पण आहे क्रिशिका खेळत असल्यामुळे. आणि इकडे पूर्ण आपलं डेकोरेशन झालेलं होतं. तर मी गेटपासनं थोडंसं शूट केलेलं आहे. बघा किती छान असे दाराला पण तोरण वगैरे पण लावून घेतले होते आणि आतमध्ये पण खूप छान डेकोरेशन झालेलं होतं, सिम्पलमध्येच केलेलं होतं. आणि इकडे क्रिशिकाचा फोटोशूट चालू होता. इकडे काईट आणि लायटिंग वगैरे लावून इकडे टेबलवरती पण बघा दिवे वगैरे सगळे लावलेले होते. आता खूप मस्त दिसत होतं डेकोरेशन आणि असं घर खूप छान प्रसन्न वाटत होतं एकदम दिवे वगैरे लावल्यानंतर. खूप छान झाली क्रिशिकाची लूट पण खूप मस्त झाली. आणि ही मी मेन एंट्री गेटवरती रांगोळी काढली होती, तर ही पण मी नंतरच शूट केलेली होती, त्यामुळे तुम्हाला लेट दाखवते आहे. आणि ती तुळशीजवळ काढलेली होती आणि ही बाहेर एंट्री गेटवरती काढली होती. जास्ती काही वेळ मिळाला नाही तर सिम्पलच काढली आहे. आणि आता क्रिशिकाची लूट आम्ही स्टार्ट करतोय, कारण सगळ्या बायका यायच्या होत्या, त्यामुळे मी वेट करत होती. तर तोपर्यंत आम्ही रील फोटोशूट सगळं काढलेलं आहे आणि रील पण शॉर्ट रील पण मी टाकलेलं आहे व्हिडिओ यूट्यूबवरती, तर नक्की बघा. आणि आता मी सर्वात आधी क्रिशिकाचं अक्षवण करून घेतलं. असं अशा प्रकारे आम्ही पाच बायकांनी क्रिशिकाचं अक्षवण पण करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघत राहा. तर बघा आता क्रिशिका पण मस्त एन्जॉय करते लूट.
आणि आता बघा अक्षवंत वगैरे झालेला आहे सगळ्यांचं आणि आता मी कृषिकाची लूट करते आहे.
स्टिच.
ए डोक्यावर टाका.
हा.
डोक्यावर टाका, डोक्यावर. डोक्यावर टाका मग आणि डोक्यावर टाका.
हा.
चला आम्ही लुटू. आम्ही आम्ही
ये मजाच मजा.
हा, लुटा, लुटा, लुटा. घ्या, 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 घ्या.
परीच्या क्राऊन मध्येच जमा झाले परी.
झालं, चला. हे आम्हाला मिळालं.
घे दृष्टी उचल. परी स्वतःच लुटते.
हा, झालं.
तर बघा आता लूट वगैरे करताना कृषिका खूप छान पण बसली होती, तिला काहीच त्रास नाही झाला, ती रडली पण नाही. आणि आता इकडे मी सगळ्यांना आता हळद कुंकू लावून सगळ्यांना वाण देते आहे. तर सर्वात आधी मी हळद कुंकूला स्टार्ट केलं होतं, मग सगळ्यांना हळद कुंकू लावून तिळगुळ दिलं, तिळगुळ वगैरे दिलं आणि मग वाण पण दिलं आणि मग नाश्ता पण दिला. तर माझ्या मदतीला मिस्टर पण होते आतमध्ये, ते प्लेट्स वगैरे पण करू लागत होते आणि सोबत नेहल पण होती. नेहलच व्हिडिओ वगैरे काढते आहे, तिची पण मला भरपूर मदत झाली होती व्हिडिओ काढताना. आणि तिने पण मिस्टरांना खूप मदत केली, प्लेट्स भरून आणून पण देत होती ती नाश्त्याच्या. तर बघा आता सगळे असे तिळगुळ आता बरेच ठिकाणी खातात, त्यामुळे गोड गोड खाऊन पण बोर होतं, त्यामुळे बरेच जण जास्ती काही खात नव्हते तिळगुळ वगैरे.
दुरून घ्यायला लागेल. एक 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 वेचत आहे.
हो ना, पाहता का?
ते कसं लक्षात येते, Ashwini Newalkar म्हटलं मग लक्षात येऊन जाते.
हम्म.
हे बघ, एक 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 वेचत आहे.
अरे काकू पण पाहते.
युट्यूब आहे ना?
हो.
हा.
त्या लागू.
अच्छा.
नाही आहे ग.
तुम्हाला तर लहानपणापासूनच नाव माहित आहे.
नाही, नाही, नाही. वर्षातून एकदा ऐकतो ना आपण म्हणून.
गळ्यात घातली ठुसी, अंकुशरावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तर बघा आता छान वाण वगैरे पण दिलं आणि काकूंनी मला नाव पण घ्यायला लावलं होतं. आणि आता मी सगळ्यांना नाश्ता पण देते आहे. नाश्त्यामध्ये चिवडा आणि सोनपापडी आणि मी चनोली असते बारीकवाली चणे, तर त्याचं उसळ बनवलेलं होतं. सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला.
स्मार्ट दिसतंय म्हटलं ललिता आज हटके, आज जास्तच दिसतंय.
Thank you.
करा नाश्ता करा. परी, कसा झाला ग नाश्ता?
तसं नाही ग, मी नेहमी नाही का.
चला तर आता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असेल की आपल्याकडे आज हळदी कुंकूचा प्रोग्राम होता, तर कशा प्रकारे झाला तो पण तुम्हाला मी पूर्ण दाखवलेला आहे. तर थोडासा घाईगडबडीचं शूट झालेलं आहे, जास्ती काही मी शूट केलेलं नाही आहे, थोडंफार शूट केलं आहे. तर नक्की छान एन्जॉय केला असेल तुम्ही व्हिडिओ. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.